आबा बाबा बाबा पिवडी चारशे सात चारशे सात नव चारशे सात गाडी भरून आणलेली कागलात पिवडी सापवली. काय झालं भावानं, आज कागलमध्ये रंगपंचमी जोरात. गाडी घेऊन बाहेर पडलो मुलाला घेऊन. काय मग ठरलंय आज जोरात रंगपंचमी खेळायची, फेरफटका मारायचं, लहान मुलं सगळ्यांच्या बरोबर एन्जॉय. मग कागलमध्ये गेलं खर्डेकर. थांबा, लावू नका, लावू नका, थांबा, लावू नका, थांबा की, थांबा की, थांबा की. काय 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 नियोजन? काय असं कसं काय नुसतं रंग पवडी पिवडीचं देतो की तुम्हाला.
नियोजन काय नाही. पिवडीचं नियोजन आहे.
किती पाहिजे पिवडी पोतं?
एक द्या.
एक बास, एक ओके ओके एक.
बास.
तुला काय पाहिजे?
मला पिवडीचं.
पैसे नको पिवडी?
पिवडीचं पोतं घेणार नाही.
Okay okay. मग काय, त्यांना दिली चार नऊ पाच पोती पिवडीची. मग जोरात मित्र आली, गुलाल लावायला ठरलं बाई, एकमेकाला कलर लावला, असा कलर लावला की भावानो आनंदात रंग रंगवून गेला आमचा हा कागलमध्ये फर गैबी चौकात हा आपले कलर लावणार मजा. मित्र भेटत होती, कलर लावत होती, मित्र भेटत होती, कलर लावत होती आणि आमचं कार्यकर्ते जोरात आणि आम्हीही जोरात.
Happy Holi Maya, happy Holi Maya.
मग परशा काय ऐक ना, सगळीकडे अंगाला इकडे तिकडे कुठं नाही तिथं लावा लागलं. मारला गाडीचा स्टार्टर आणि निघालो कागल. कागल शहरातून प्रत्येक चौकात चौकात चालू होती प्रत्येक कलरची देवाण घेवाण. मग रंगली रंगोल, सगळा रंग कलर एक ठिकाणी होतं. पिचकारी घेतली विकत, मुलं झाली खुश. काय नाही. मग एकानं अडवून गाडी मारून गाडीला कलर लावला, आम्हाला कलर लावला. आता ठरलं घरला जायचं. घरला गेल्यावर बघा वेगळंच वातावरण. रीतीने एन्जॉय the end झाला. मग आम्ही मस्त एन्जॉय केलो रंगपंचमी.